नमस्कार मंडळी. मंडळी आपल्या सामूहिक साधना उपासना वर्गाच्या या आपल्या चौथ्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे मनापासून स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण या महिन्यातल्या म्हणजेच ज्येष्ठ महिन्यातल्या सामूहिक उपासनेची माहिती करून घेणार आहोत. ज्येष्ठ महिन्यात सर्वात महत्त्वाचा दिवस असतो तो म्हणजे वटपौर्णिमेचा. वडाची पूजा, झाडांचं आपल्या वृक्षांचं संवर्धन असा अप्रतिम संयोग साधला जातो त्या निमित्ताने. तसेच या महिन्यामध्ये येतो तो म्हणजे गंगा दशहरा, म्हणजेच दहा दिवसांचा हा गंगा दशहरा. यामध्ये दशहरा समाप्तीच्या काळामध्ये या दिवसात या दिवशी गंगेची पूजा केली जाते. म्हणजेच पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जीवनदान देणाऱ्या नद्यांच्या पूजनाचा हा कालखंड, पुन्हा एकदा निसर्गाची पूजा आणि निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आपण सगळेजण घेत असतो या निमित्ताने. आणि म्हणूनच मंडळी या महिन्यात आपल्याला सुद्धा कृतज्ञता या विषयावरती साधना आणि उपासना करायची आहे. यासाठी या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवतेचे आणि आपल्या कुलदेवीचे मनामध्ये स्मरण करून अतिशय सुंदर असा मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. हे मंत्रपाठ मंत्रपठण करतेवेळी आपल्या आयुष्यामध्ये जे जे काही शुभ आहे, जे जे चांगले आहे त्याबद्दल मनामध्ये आपल्या कुलदेवतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे, आभार मानायचे आहे. आणि पुढे सुद्धा असेच शुभ आपल्या कुलदेवतेच्या कृपेने होणार आहे हा ठाम विश्वास मनामध्ये ठेवून हा मंत्रपाठ करायचा आहे. याला सायकोलॉजीनुसार पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असं म्हटलं जातं, सकारात्मक दृष्टिकोन, सकारात्मक विचार. ज्या ज्या गोष्टींमध्ये सध्या आपण यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहात, झगडा करत आहात, झगडत आहात, त्यामध्ये मला अवश्य यश मिळणार मिळणार आहेच, किंबहुना यश मिळालेलेच आहे, हा आत्मविश्वास मनामध्ये ठेवून आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. आता काही जण असंही म्हणतील की आम्हाला आमची कुलदेवता माहीत नाहीये, तर काय करायचं? तर मंडळी अशा वेळी आपली जी कोणी कुलदेवता कुलस्वामिनी आहे जी माहीत नाहीये तिचं मी मनापासून स्मरण करतो आहे असा विचार मनात ठेवायचा आहे. आणि माझी ही प्रार्थना माझी कुलदेवता जी कोणती असेल तिच्याकडे ही प्रार्थना अवश्य पोहोचत आहे असा विश्वास ठेवायचा आहे. जरी मला माझी <coughs> कुलदेवता माहीत नसली तरी तिच्यापर्यंत माझी प्रार्थना मात्र निश्चितपणे पोहोचत आहे. यावेळी ज्येष्ठ महिना सुरू होतोय ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेपासून आणि ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा असणारे शुक्रवार सात जून दोन हजार चोवीस तर ज्येष्ठ महिन्याची समाप्ती ज्येष्ठ अमावास्या शुक्रवार पाच जुलै दोन हजार चोवीस. आता आपण माहिती करून घेऊया ती म्हणजे या महिन्यात आपण सर्वजण कोणती करणार आहोत तीच साधना, उपासना आणि मंत्रपाठ, आणि कुठला असणार आहे तो मंत्र. हे मंत्रपठण आपल्याला दिवसातून कोणत्याही वेळेमध्ये करायचं आहे. फक्त मगाच्या भावना, लक्षात ठेवून पठण करते वेळी आपल्या कपाळावरती दोन भुवयांच्या मध्यभागी शक्य झालं तर चंदनाचा गंध किंवा अष्टगंध लावून हा मंत्रपाठ केल्यास अतिउत्तम अनुभव मिळेल. तसेच मंत्रपठण करतेवेळी ज्यांना शक्य होईल त्यांनी पांढऱ्या शुभ्र वस्त्राचं आसन, या आसनावर बसून मंत्रपाठ केला तर अतिउत्तम. परंतु मंडळी, ज्यांना शक्य आहे त्यांनीच हे नियम पाळावेत, ज्यांना शक्य नाही त्यांनी फक्त मंत्रपाठ मात्र करायचा आहे. मंत्रपाठ कोणत्याही माळेवर करू शकता, तरी शक्य झालं तर स्फटिकाची किंवा रुद्राक्षाची माळ वापरल्यास यासाठी उत्तम राहील. आता मंत्र काय बरं असणार आहे, अगदी सगळ्यांच्या माहितीचा नेहमीचाच. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्याला हा मंत्रपाठ प्रत्येक वेळेला एक माळ करायचा आहे या संपूर्ण महिन्यामध्ये, अत्यंत शांतपणे, शांत स्वरामध्ये. मंडळी, साधना वर्गाच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आठवण करून देऊया, ती म्हणजे आपल्या वर्गाला देश विदेशातून साधक मंडळी जोडलेली आहेत. आपण जरी ही मंत्र उपासना साधना आपल्या घरात बसून एकांतात करत असलात तरी सर्वांची ही साधना आणि उपासना सामूहिक असल्यामुळे सामूहिक उपासनेची ऊर्जा या साधनेला मिळत असते. त्यामुळे त्याचा लाभ आपल्याला निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसतो, कारण एकाच वेळेला त्या सगळ्या स्पंदन लहरी निर्माण होत असतात. तर मंडळी, आपल्यालाही या साधनेमध्ये यश मिळो आणि आपला आत्मविश्वास वाढायला, आपली आत्म आत्मिक उन्नती होण्यासाठी त्याची सुंदर अशी मदत मिळो. त्या मंडळी, साधनेला आपल्या कार्याच्या आणि मेहनतीच्या जोडीने अवश्य महत्त्व द्यायचं आहे या महिन्याची ही साधना. म्हणजे हा जून जुलै ऑगस्ट महिना जो आहे तो विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी नेहमीच महत्त्वाचं काम करत असतो. तसेच घर बांधणी, घराची खरेदी यासाठी सुद्धा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकता, यश मिळवण्यामध्ये नक्की अडचणी येत आहेत त्या कशा सोडवायच्या आणि नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे ज्यामध्ये आपल्याला आहे भरघोस यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कसं करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेले आहेत आणि त्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन पहा. काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमीच देत असतो. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, वास्तुविषयातलं सशुल्क मार्गदर्शन सुद्धा घ्यायचं असेल, वास्तूची रचना वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, ते अगदी कोणती वास्तू किंवा बांधकामाचा कोणता प्लॉट खरेदी करावा जो वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे आहे, याविषयी सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून मार्गदर्शन कसं केलं जातं याची माहिती अवश्य आधी घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा.
कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंटप्रमाणे आपण सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे जो थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो, nine eight nine two one five six one six three. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने विविध देवदेवतांची स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी याची किंमत तीनशे एकतीस रुपये आणि परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार याचं सेवामूल्य एकशे एक्कावन्न रुपये. भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवरती फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, त्याचा आपला संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या कार्यालयाच्या नंबरवर व्हाट्सअप करून ही दोन्ही पुस्तकं अगदी कुठेही असाल भारताच्या कानाकोपऱ्यात आपण मागवू शकता. म्हणजे आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर आणि शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष तसेच स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्ती एकाग्रतेसाठी गणेश रुद्राक्ष, आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र यावर सुद्धा काम केलं जातं. आपल्याला ही यंत्र रुद्राक्ष मागवायची असतील तर अवश्य नेहमीप्रमाणे आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज करून ह्या विषयीची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करू शकता. तर मंडळी, असा हा साधनेचा जो आजचा संबंध आहे तो आहे ग्रॅटिट्यूड टेक्निक, ज्यालाच आपण कृतज्ञता असं म्हणतो. जे जे आपल्या आयुष्यामध्ये आलेलं आहे त्याबद्दल आभार प्रदर्शन करणं. मंडळी, करून बघा आणि त्या मंत्राचा आनंद अवश्य घ्या. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.